मित्रांनो नमस्कार, ई स्टडी सेवन मध्ये मी आपले स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण कंचेभागुबेव चे नियम अभ्यासणार आहोत. मित्रांनो, याआधी पण यावरील एक व्हिडिओ घेतलेला आहे, परंतु काही मुलांनी रिक्वेस्ट केली असल्यामुळे आपण पुन्हा यावरील म्हणजे उदाहरणं या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की जर हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या आणि सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला जे हे साईडला इथे एक बेलचं चिन्ह दिसते त्याला पण क्लिक करून घ्या, म्हणजे मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला तात्काळ मिळेल, नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही ते बघू शकता. चला यामध्ये बघू आपण उदाहरण एक. या उदाहरण एक मध्ये प्लस आणि वजा, वजाबाकी आणि अधिकचं दिलेलं आहे. हे दुसरं, यामध्ये गुणाकार भागाकार, अधिक बेरीज, अधिक वजाबाकी हे हे चिन्हाचा वापर करून हे दुसरं एक उदाहरण आहे. तिसरं उदाहरण याच्यामध्ये चेचा उपयोग केलेला आहे. चौथं इथे ब्रॅकेट पण दिलेलं आहे आणि एक पाचवं, चौथं आणि पाचवं जवळपास सारखं आहे. हे आपण पाच उदाहरणं आपलं आपण इथे सोडवणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर यामध्ये समस्या असेल तर हे पाचही उदाहरणं तुम्ही बघून घ्या, म्हणजे पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुमचा यामधील समस्या येणार नाही. ठीक आहे, तर चला बघूया. परंतु हे बघण्याआधी जरा कंचेभागुबेव आपण बघून घेऊया. क म्हणजे कंस, कंस आधी सोडवायचा असतो, त्याच्यानंतर चे, जसं आपण चौथं पाचवे उदाहरण, चौथं उदाहरण, तिसरं उदाहरण बघितलं होतं, त्यामध्ये चेचा उपयोग केला होता, म्हणजे वीसचे दहा टक्के अशा प्रकारे तो त्याच्यासाठी चे हे पण आपल्याला आधी सोडवायचं असतं. त्याच्यानंतर भागाकार, गुणाकार, बेरीज आणि वजाबाकी अशा प्रमाणे अशा क्रमाने आपल्याला गणित सोडवायचे असते. म्हणजे अशा प्र पद्धतीने जर सोडवले तर आपलं गणित बरोबर येते. चला यामधील पहिलं उदाहरण बघूया. मित्रांनो, हे उदाहरण सोडवण्याआधी प्रथम बेरीज आणि नंतर वजाबाकी करावी लागते, कारण गुणाकार, भागाकार, कंस किंवा चे याच्यामध्ये दिलेले नाही आहे, <clears throat> म्हणून पहिले बेरीज करावी लागेल. पण हे गणित कधी कधी सोडवताना काय होते, इथे आपण बेरीज करताना हे सात आणि चार अशा पद्धतीने पण करतो आणि जर असं जर केलं तर ते गणित चुकण्याची शक्यता असते. त्यामुळे मी जे सांगत आहे या पद्धतीने जर तुम्ही केलं तर ते गणित निश्चितच बरोबर येते. अशाप्रमाणे दोन ब्रॅकेट्स करून घ्यायचे. पहिला हे ब्रॅकेट म्हणजे कंस, त्याच्यानंतर वजाचं चिन्ह आणि दुसरा हे कंस, अशा प्रकारे करून घ्यायचे. आणि ज्या संख्येच्या समोर अधिकचं चिन्ह आहे त्या संख्या आधी लिहून घ्यायच्या. जसं इथं आता तीन आहे, पाच, नंतर चार, नंतर हे परत तीन, नंतर चार, हे दोन, या संख्येच्या समोर अधिकचं चिन्ह आहे म्हणून त्या संख्या आपण इथं लिहून घेतल्या. वजा नंतर दुसऱ्या कंसामध्ये काय करायचं, ज्या संख्येच्या समोर वजाचं चिन्ह आहे म्हणजे सात तीन पाच चार हे वजा एक आणि वजा दोन ह्या संख्या लिहून घ्यायच्या. पण या संख्या या दुसऱ्या कंसात लि लि लिहिल्यानंतर त्याच्या किंवा लिहायच्या वेळेस त्यामध्ये जे आपण चिन्ह देतो ते अधिकच द्यायचं, वजाचं द्यायचं नाही. म्हणजे बघा सात तीन पाच हे आपण लिहून घेतलं, परंतु याच्यामध्ये जे चिन्ह आहे ते अधिकचं आहे. ठीक आहे. आता हे कंस सोडवल्यानंतर हे येईल सव्वीस वजा जसं तसं आणि हे येईल बावीस आणि सव्वीस वजा बावीस म्हणजे चार. अशा प्रकारे हे जे चार आन्सर आहे ते करेक्ट आपल्याला इथं काढता येते. त्यानंतर दुसरं उदाहरण बघू. तीन अधिक पाच वजा सहा गुणिला आठ भाग भागेला दोन भागेला तीन अधिक आठ भागेला दोन भागेला दोन गुणिला तीन गुणिला दोन अधिक चार वजा दोन अशा पद्धतीचे दुसरं उदाहरण आहे. याच्यामध्ये सर्वच चिन्ह वापरलेले आहे, अधिक वजा बाकी गुणाकार भागाकार सर्व आहे. आता हे सोडवताना अशा पद्धतीचं जर उदाहरण सोडवायचं असेल तर यामध्ये काय करायचं, जसं एक गुणाकार भागाकार आहे तर यामध्ये ब्रॅकेट करायचे असतो आपल्याला, म्हणजे या वजाच्या चिन्हानंतर ब्रॅकेट सुरू करायचा आणि गुणाकार भागाकार भागाकार आणि जिथे पुन्हा अधिक किंवा वजाबाकीचं चिन्ह येते तिथं ब्रॅकेट पूर्ण करायचं. जसं इथं तीनच्या नंतर पूर्ण केला, नंतर परत या आठच्या आधी सुरू करायचा ब्रॅकेट, भागाकार भागाकार गुणाकार गुणाकार अधिक आणि इथे कंप्लीट करायचं. त्याच्यानंतर इकडे अधिक वजाबाकी, इकडे अधिक वजाबाकी आहे, त्याच्यामुळे ब्रॅकेट करायचं काम नाही. फक्त गुणाकार भागाकार या संख्या जे चिन्ह आहे, ज्या संख्याच्या मागे पुढे चिन्ह आहे त्याच संख्या ब्रॅकेटमध्ये घ्यायच्या, अशा पद्धतीने ब्रॅकेट करायचे. आता सोडवताना तीन अधिक पाच वजा हे जसं तसं द्यायचं आणि हे ब्रॅकेट आता आपल्याला सोडवावं लागेल. ब्रॅकेट सोडवायच्या वेळेस सहा वरती लिहायचे, गुणाकारात आठ आहे तो वरती, भागाकारात दोन आहे ते खाली, भागाकारात तीन आहे ते तीन पण खाली, पण खाली लिहिल्यानंतर या दोघांच्या मध्ये गुणाकाराचं चिन्ह द्याय द्यायचं. म्हणजे ज्या संख्येच्या समोर गुणाकाराचं चिन्ह आहे त्या संख्या वरती आणि ज्याच्या समोर भागाकाराचं चिन्ह आहे त्या संख्या खाली, परंतु खाली लिहिल्यानंतर गुणाकाराचं चिन्ह. नंतर अधिक, पुन्हा हे ब्रॅकेट तसाच आठ वरती, भागाकारात दोन, भागाकारात दोन हे दोन्ही संख्या खाली, मग नंतर गुणाकार तीन वरती, गुणेला दोन हे पण वरती, अधिक चार वजा दोन जसच्या तसे.
आता हे सोडवताना हे भाग इथं तोडून घ्यायचा, बे एक बे, बे त्रि सहा, हे तीन आणि हे तीन कॅन्सल, त्याच्यानंतर हे दोन, हे दोन कॅन्सल, बे एक बे, बे चूक आठ, हे अशाप्रमाणे सोडून घ्यायचं. आता कोणता भाग इथं तुटत नाही. त्याच्यानंतर पाच तीन अधिक पाच, इथे उरले आठ, म्हणजे हे वजाचं चिन्ह वजा आठ अधिक हे चार आणि तीन, चार त्रि बारा अधिक चार वजा दोन, अशा प्रकारे हे आता सोडून घ्यायचं. आता इथे फक्त अधिक आणि वजाबाकीचे चिन्ह आहे आणि मी या आधीच्याच उदाहरणात सांगितलं का ज्या संख्येच्या समोर अधिकचं चिन्ह आहे त्याची बेरीज पहिले करायची, म्हणजे तीन अधिक पाच आठ झाले, नंतर आठ आणि बारा वीस, वीस आणि चार चोवीस, म्हणजे चोवीस पहिले येणार, वजा ज्याच्या समोर आता वजाचं चिन्ह आहे त्या संख्या म्हणजे आठ आणि हे दोन म्हणजे वजा दहा, म्हणजे याची जे वजाबाकी येईल ते चौदा. अशा प्रकारे हे गणित आपल्याला इथं सोडवता येते. मित्रांनो हे गणित जे वजाबाकी आणि अधिकचं जे चिन्हाचं जे गणित आहे यावरील आपण एक Video घेतलेला आहे, यापूर्वी या चॅनलवरच टाकलेला आहे, तो पण Video तुम्ही बघून घ्या, म्हणजे तुमचा आणखी क्लिअर होऊन जाईल. नंतरचं उदाहरण बघू. नंतर आहे पंचवीसचे वीस टक्के अधिक साठचे पंधरा टक्के. हे चेचं जे उदाहरण आहे हे पण सोडवणं सोपं आहे. हे जे चे आहे याच्या ठिकाणी गुणाकाराचं चिन्ह आपल्याला द्यायचं असतो, म्हणजे पंचवीस गुणेला वीस भागेला शंभर, वीस टक्के म्हणजे वीस भागेला शंभर अधिक साठ गुणेला पंधरा भागेला शंभर अशा प्रकारे. आता याचा भाग तोडल्यानंतर वीस एक वीस, वीसा पंचे शंभर, पाच एक पाच, पाचा पाचा पंचवीस. नंतर इकडे याचा पण भाग तोडून घ्यायचा, वीस त्रि साठ, वीसा पंचे शंभर, पाच एक पाच, पाच त्रि पंधरा. नंतर इथे उरले पाच, पाच जसे तसे अधिक अधिक तीन आणि हे गुणेला दोन अशा प्रकारे, म्हणजे इथं गुणाकार तीन तीन नऊ, नऊ आणि पाच चौदा, अशा प्रकारे हे गणित आपल्याला इथं सॉल्व्ह करता येते. त्याच्यानंतर बघू, त्याच्यानंतर हे चौथ्या नंबरचं गणित, हे गणित सोडवताना बऱ्याचशा मुलं चुका करतात, परंतु हे गणित कसं करेक्ट सोडवायचं ते इथे आपण बघणार आहोत. इथे कंचे भागू बेवनुसार पहिले ब्रॅकेट सोडवायचा असतो, जे मी लालमध्ये करून दिलेलं आहे ते ब्रॅकेट पहिले सोडवायचा असतो. बारा भागेला दोन ब्रॅकेट सोडवला, आपल्या नियमानुसार ज्याच्या समोर अधिकचं चिन्ह आहे ते पहिले, म्हणजे सहा अधिक चार दहा, नंतर हे वजा सात, दहा वजा सात तीन, तीन राहिले, गुणिला इथे दोन. आता मित्रांनो हे जे ब्रॅकेट इथं संपला म्हणजे ब्रॅकेटच्या आतमध्ये कोणतीही संख्या नाही, फक्त एकच संख्या उरलेली आहे. अशी संख्या जेव्हा उरते तेव्हा हे ब्रॅकेट नाहीसा होऊन तिथे गुणाकाराचं चिन्ह तयार होते. उदाहरणार्थ हे असं बारा भागेला दोन गुणेला तीन आणि गुणेला दोन, म्हणजे ब्रॅकेट कॅन्सल करायचा आणि इथं गुणाकाराचं चिन्ह द्यायचं.
आता हे पुढं सोडवायचं, बारा वरती जाईल, भागेला दोन आहे तर दोन खाली, गुणेला तीन आहे तर तीन वरती आणि गुणेला दोन आहे तर दोन वरती. नंतर हे दोन आणि दोन कॅन्सल, बारा त्रि छत्तीस. अशा प्रकारे सोडवायचं असते. जर आपण याच्यामध्ये जर म्हणजे चूक जर केली तर हे पूर्ण पूर्ण गणित आपल्याला चुकून जाते. त्याच्यामुळे मी जे सांगितलं या पद्धतीने जर तुम्ही करसाल तर ते तुमचं उदाहरण बरोबर येणार. असं सेम उदाहरण आणखी एक बघू. पाचवं, सहा भागेला दोन ब्रॅकेटमध्ये आहे एक अधिक तीन. इथे आपल्याला ब्रॅकेट आधी सोडवायचा असतो, म्हणजे सहा भागेला दोन हे तीन, एक अधिक तीन बरोबर चार. आता हे ब्रॅकेटमध्ये एकच संख्या उरली म्हणून आता हे ब्रॅकेट कॅन्सल होऊन तिथं गुणाकाराचं चिन्ह तयार होईल. सहा भागेला दोन गुणेला चार. आता सहा वरती, दोन खाली आणि चार वरती, अशा प्रकारे म्हणजे बे एक बे, बे दुनी चार आणि बरोबर बारा. अशा पद्धतीनं आपल्याला इथं हे उदाहरण सोडवता येते. हे जे पाचवे उदाहरण आहे, तुम्ही जर हे उदाहरण व्यवस्थित अभ्यासले, माझा जे मागचा Video आहे तो जर व्यवस्थित अभ्यासला तर तुमचं तुम्हाला याबद्दल बिलकुल समस्या येणार नाही. चला बघूया, हे जे उदाहरण आहे, काही उदाहरणं कॅल्क्युलेटरनं पण येतात, पण कॅल्क्युलेटर त्या बेसचं आपल्याला पाहिजे किंवा डिजिटल कॅल्क्युलेटर किंवा अँड्रॉइड मोबाईलमध्ये असते ते पण कॅल्क्युलेटर आपल्याला इथे वापरता येते. आता कॅल्क्युलेटरनं जर आपण चेक केलं, कॅल्क्युलेटरनं पण आपण सोडून बघूया हे, कारण कॅल्क्युलेटरने पण काही गणितं येतात, पण कधी कधी जर कॅल्क्युलेटर जर अँड्रॉइड डिजिटल वगैरे नसेल तर मात्र हे गणित येत नाही, त्याच्यामध्ये चुकीचे दाखवतात. चला कॅल्क्युलेटरनं बघूया. तीन तीन अधिक पाच वजा सात अधिक चार वजा तीन वजा पाच अधिक तीन वजा चार अधिक नऊ अधिक दोन वजा एक वजा दोन. अशा पद्धतीनं बघा चार हे आन्सर इथं करेक्ट आलेलं आहे, बरोबर. त्यानंतरचे आपण जे पाच उदाहरणं पाचही आपण कॅल्क्युलेटरनं सोडून बघूया. त्यानंतर हे दुसरं उदाहरण आहे, ते पण सेम तसंच आपल्याला करायचं आहे. जसे दिलेले आहे क्रमांक त्याच क्रमांकाने या कॅल्क्युलेटरमध्ये टाईप करायचं असते. तीन अधिक पाच वजा सहा गुणेला आठ भागेला दोन परत भागेला तीन अधिक आठ भागेला दोन भागेला दोन गुणेला तीन गुणेला दोन अधिक चार वजा दोन. हे बघा इथे पण चौदा हे बरोबर आलेलं आहे. म्हणजे हे कॅल्क्युलेटरमध्ये एकदम ॲक्युरेट दाखवत आहे. अभ्यास करताना मित्रांनो, आता परीक्षेत तर वापरता नाहीच येत, परंतु अभ्यास करताना कॅल्क्युलेटरचा जर वापस आप म्हणजे अभ्यासात जर वापर केला तर आपल्याला गणित सोडवताना जरा मदत होते. म्हणजे आपण जे प्रॅक्टिस करतो त्या प्रॅक्टिसमध्ये जर कॅल्क्युलेटरचा वापर केला तर आपलं गणित चुकलं किंवा पद्धत चुकली किंवा कोणती पद्धत हवी होती हे कॅल्क्युलेटरनं आपल्याला समजते. त्यासाठी आता मित्रां सगळ्यांकडे अँड्रॉइड मोबाईल असेल त्यामधील कॅल्क्युलेटर तुम्ही वापरू शकता. तिसरं पण उदाहरण बघू. पंचवीसचे वीस पर्सेंट अधिक साठचे पंधरा पर्सेंट. इथे चेच्या ठिकाणी गुणाकार घ्यायचा आहे. पंचवीस गुणेला वीस पर्सेंट म्हणजे वीस भागेला शंभर अधिक साठ गुणेला पंधरा भागेला शंभर. हे बघा इथे पण चौदा बरोबर दाखवलेलं, हे पण इथून कॅल्क्युलेटरनं करता येईल आपल्याला. म्हणजे उदाहरण जर आपण एखादं सोडवलं ते चुकलं की नाही, कॅल्क्युलेटरनं आपल्याला सराव करताना मदत होते. चौथं बघू. हे चौथं आणि पाचवं जे उदाहरण आहे यामध्ये बऱ्याचशा मुलांना समस्या आहे, ते पण कॅल्क्युलेटरनं जर करून पाहिलं तर लवकर लक्षात येते. बारा भागेला दोन, इथं ब्रॅकेट आहे तर ब्रॅकेट लिहायचं, सहा वजा सात अधिक चार ब्रॅकेट कंप्लीट आणि गुणेला दोन. हे बघा छत्तीस, छत्तीस आन्सर करेक्ट आहे. त्यानंतर पाचवं एक उदाहरण आहे ते पण करून बघू. सहा भागेला दोन ब्रॅकेट एक अधिक तीन ब्रॅकेट कंप्लीट आणि हे बारा, याच्यात पण बारा आन्सर हे बरोबर आहे. अशा प्रकारे आपल्याला कॅल्क्युलेटरवरून आपल्याला हे चेक करून आपण सोडू शकतो. मित्रांनो हे चॅनल जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्की Subscribe करा, इतरांना पण Share करा, मित्रांना पण सांगा. Video पाहिल्याबद्दल धन्यवाद. इथे टेलिग्राम आणि यूट्यूबची लिंक वगैरे दिलेली आहे.